हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन कैकाडी समाजास एसटीच्या सवलती
मिळाल्याच पाहिजे, मिळाल्याच पाहिजे.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
च्या कैकाडी समाज, पामलूर समाज, गाव कैकाडी समाज, कोंचकुरवी समाज या चार प्रमुख जातींच्या मूळ हे बीज कैकाडी समाज आहे आणि कैकाडी समाजाच्या अंतर्गत या चार पोट जाती आहेत. या जातींना न्याय मिळावं म्हणून येत्या 27 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून आम्ही आमचा समाजाचा मोर्चा पूनम गेट या ठिकाणी नेणार आहोत. मी आपल्या माध्यमातून आमच्या समाजातील सर्व घटकांना आवाहन करू इच्छितो की त्या दिवशी मोठ्या संख्येनं आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. आत्ताच नुकतंच हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीनुसार ज्या पद्धतीनं मोठ्या समाजाला आरक्षण राज्य शासनाने दिलेलं आहे, त्या धर्तीवर आमच्या देखील नोंदी आदरणीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान लिहिलेला आहे त्या संविधानाला अनुसरून आम्हाला हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन आमच्या समाजाचं जे मुख्य नोंद ST म्हणून आहे तो STचं आरक्षण आम्हाला मिळावं या न्याय भूमिकेसाठी आम्ही येत्या 27 तारखेला मोर्चा काढत आहोत. त्या मोर्चाला तमाम बांधवांनी त्यात सहभागी व्हावं.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.